आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे-पाटील यांचा आज उपोषणाचा सातवा दिवस आहे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाज मंगळवेढा यांच्या वतीनं धरणं साखळी आंदोलन देखील या ठिकाणी करण्यात आले. आपल्यासोबत काही साखळी उपोषण करण्यात आहेत, तर त्यांच्याशी काही प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगाल दादा, आज मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे-पाटील यांचा उपोषणाचा सातवा दिवस आहे. आपली पहिली प्रतिक्रिया काय असणार?
मराठा समाजाला 50%च्या आतमध्ये आरक्षण मिळावं, त्याचप्रमाणे सनदशीर मार्गाने चाललेला हा जो लढा आहे, हा लढा कुठल्या समाजाच्या विरोधामध्ये नाही, तर एकंदरीत समाजाला, मराठा समाजाला कुठल्याही परिस्थितीमध्ये आरक्षण हे मिळालंच पाहिजे. कारण का आज परिस्थिती जर बघितली, मराठा समाजामध्ये अतिशय दुरावस्था निर्माण झालेली, मग मुलांची लग्न होत नाहीत किंवा इतर अनेक शैक्षणिक अवस्था वाईट आहे. अशा प्रत्येक बाबीमध्ये विचार करता मराठा समाजाला 50%च्या आतमधून टिकाऊ अशा प्रकारचं आरक्षण मिळालं पाहिजे.
दादा, आज मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे-पाटील यांचा आज उपोषणाचा सातवा दिवस आहे, तरी देखील सरकार कुठेतरी गांभीर्याने घेत नाही. काय सांगाल?
माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे-पाटील आज सातवा दिवस उपोषणाचा आहे. त्यांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे आणि एवढी कंडिशन बेकार असताना सुद्धा अजूनपर्यंत शासनानं या बाबतीत ठोस असा कुठला निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे पूर्ण मराठा समाज त्यांच्या पाठीशी आहे आणि इथून पुढे पण शेवटपर्यंत त्यांच्या पाठीशी राहणार आहे. जर सरकारने या 1 ते 2 दिवसात हा निर्णय नाही घेतला तर पूर्ण मराठा समाज रस्त्यावरती उतरेल आणि याचे पूर्ण परिणाम सरकारला भोगावे लागतील.
आपण हे जे साखळी आंदोलन आहे ते कधीपासून चालू आहे?
आज सकाळी आंदोलन उपोषण करून आज तिसरा दिवस आहे. सकल मराठा समाज मंगळवेढा आम्ही 3 दिवस झालं साखळी उपोषण करतोय.
खरं तर आपण जाणून घेतले की मंगळवेढा येथील सकल मराठा समाज बांधव मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे-पाटील यांच्या आंदोलनाला आपला पाठिंबा म्हणून साखळी आंदोलन या ठिकाणी करत आहेत. आपल्यासोबत काही महिला देखील आहेत, आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय काय सांगाल ताई, आज साखळी मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे-पाटील यांचा उपोषणाचा सातवा दिवस आहे आणि आपण या मंगळवेढ्यामध्ये आपण साखळी आंदोलन करतो, काय सांगाल?
कसं आहे माहिती आहे का, आज मराठा म्हणजे ज्या समाजाला आजपर्यंत ज्या म्हणजे कुठल्या ज्या समाजात मराठा म्हणून मोठेपणा म्हणतो आपण, त्या पद्धतीनंच आजपर्यंत वावरलं गेलेलं आहे. पण आज आम्ही जे जे मुलांची अवस्था आहे, भिकेला लागण्यापेक्षा म्हणजे दारू पिऊन किंवा कुठल्या गोष्टी अशा पद्धतीने नाही, कष्ट करून खाणारी मुलं आहेत आमची, काय मराठी समाजाचे. पण त्या मुलांना असं आम्ही न्याय देण्यासाठी आम्ही महिला म्हणजे बहिणी आम्ही सगळ्या रस्त्यात उतरलेलो आहे. पण आमच्यावर अन्याय किती दिवसापासून होत आहे, वर्ष झालं तुम्ही बघताय महिलांना त्रास होतोय. पण एवढ्या महिला त्रास होऊन पण कुटुंब सांभाळतात आणि ह्या महिलांना असं वाटतं की आपल्या भावाला किंवा मुलाला किंवा म्हणजे आपले नातेवाईक त्यांना मिळावा, म्हणजे आरक्षण मिळण्यासाठी एवढा आपण धडपड करतोय की तरीही सरकारचे डोळे उघडत नाही. ह्या सरकारला एवढीच विनंती आहे की माझी मंगळवेढ्यातून असो किंवा कुठल्याही सगळ्या माता भगिनींची विनंती आहे की अगदी शेतात काम करणारी महिला सुद्धा म्हणते जरांगे दादाने उपोषणाला बसूनही अशी सगळ्यांची अपेक्षा आहे. जो भंगार विकणार ती व्यक्ती सुद्धा म्हणते, गॅरेगर विकणारा तो पण व्यक्ती म्हणतोय की जरांगे दादाने ठामपणे पुढे व्हावं, आम्ही सगळी पाठीशी आहे. आम्ही ह्या समाजाचा आहे किंवा त्या समाजाचा नाही, आम्ही सगळी दादाच्या पाठीमागे आहे. आणि ह्या दादाने उपोषणाला बसूनही अशी या मंगळवेढ्यातून सगळ्या म्हणजे बहिणींची आणि भावांची सगळ्यांची एकत्र सगळ्यांचे विचार आहेत की दादानी तिथून पुढे उपोषणाला बसून आम्ही सगळी पाठीशी आहे दादांची.
तर शासन आपल्या लाडकी बहीण योजनेचा प्रचार आणि प्रसार करताना दिसतंय, परंतु या आंदोलनाकडे सरकार जाणून बुजून डोळे झाकत आहे, याकडे आपण कसं बघता?
नाही, आता हे सरकारचा प्रश्न आहे, महिलांना द्यायचा किंवा न द्यायचा, हे त्यांची बहीण आहे सगळ्यांची. म्हणजे तुम्ही म्हणताय मुख्यमंत्री यांची किंवा काय, सगळ्यांची आम्ही बहिणी आहे, आई आहे, सगळ्यांचं हे मान्य आहे सगळ्यांचंच. पण मराठ्यांचे जे मुलांना जे आता लग्न नाही त्यांना मुली देताना म्हणजे विचार करतात हा मुलगा काय करतोय, त्याला फक्त एकर जमीनच आहे किंवा नाही, पण तो काम थोडे छोटे मोठे दुकान जरी चालवलं त्यातून आर्थिक त्याला अडचणी आहेत किंवा काय कुठून बँकेत कर्ज काढायचं म्हटलं तर ते फेडणार कसं, अनेक प्रश्न आहेत. मग एवढंच समाजाला म्हणतोय तर आपण म्हणतोय, पण नोकरी तर एवढं शिकून त्यांना नोकरीचा तर अजिबातच विचार करत नाही. हे पण विचार करावा शासनाने. आणि लाडकी बहीण म्हणून दिले म्हणून मी कुणाला टीका किंवा बोलायचं नाही, दिले त्यांची बहीण आहे, त्यांनी मनापासून बहीण म्हणून मानली आहे, त्यांनी बहिणीचं हे माझं आव्हान मुख्यमंत्री साहेबांनी जे आता म्हणते बहीण आहे तशी ही मी त्यांची बहीण आहे, माझं एवढं त्यांनी ऐकावं की मराठी आरक्षणासाठी त्यांनी प्रयत्न पूर्णपणे करतो म्हणतात, पण तुम्ही करा स्वतःहून आणि आम्हाला आरक्षण द्या, एवढंच आम्हाला सगळ्यांचं म्हणणं, सगळ्या बहिणीचा.
काय सांगाल ताई, आपण अगदी अंतरवाली सराटीमधले काही व्हिडिओ जर बघितले असते तर काय तिथल्या काही महिलांच्या डोळ्यात देखील पाणी आलं होतं आणि तसं आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील तुम्ही सगळ्या गोष्टी शेअर करत असता, की काय काय सांगाल तुम्ही?
नमस्ते, जय शिवराय. मी शिवकन्या रणरागिणी दीपाली शिंदे जगताप. तर मी याच्या अगोदरही तुम्हाला एकदा बोलले होते जेव्हा आपण साखळी पुस्तकं. तर मी आता पुन्हा एकदा सगळ्यांनी सांगितलंय, त्याचं पुन्हा एकदा उजळणी करते की गेले 7 दिवस आपले शिवश्री मनोजदादा जरांगे-पाटील यांनी अमरण उपोषण सुरू केलंय आणि त्यांची तब्येत खालावतीये. जर आपल्याला हे आरक्षण म्हणजे आता हा आरक्षण हवंय तर दादांबरोबरच हवंय, नाही तर नाहीये, त्याला काय अर्थ नाहीये. त्याच्यामुळे मला आता पुन्हा एकदा सांगणं की दादांच्या तब्येतीचा विचार करून सरकारने जे म्हणजे दुर्लक्ष करत आहेत आपल्याकडे, म्हणजे या आरक्षणाचा मुद्दा जो दुर्लक्षित केला जातो, खेळवलं जातं, हे थांबवावं आणि लवकरात लवकर तात्काळ म्हणजे या आमच्या 50%च्या आतील जे मनोज दादांनी जे मागणी केली आहे 50%च्या आतील आरक्षण आम्हाला हवंय, त्याचा विचार करावा तातडीने, जलद किंवा लवकरात लवकर, अजून कुठला शब्द असेल तोही वापरते, पण याचा विचार करावा. आता आम्हाला आश्वासनं नको आहेत, आम्हाला कृती हवी आहे. जर आमच्या दादांना काही झालं किंवा म्हणजे याचे परिणाम एवढे वाईट होतील ना की आता आमची सहनशीलतेचा मराठ्यांचा अंत झालाय म्हटलं तर चालेल. याच्या अगोदरही म्हटलं होतं, आता आम्ही तीव्र आंदोलन करणार नाही, आम्ही रस्त्यावरती उतरून आम्ही उग्र आंदोलन करणार आहे आणि याचे परिणाम विनाकारण इतर म्हणजे जे समाजातील इतर सर्व ज्यांचा काहीच त्याच्यामध्ये दोष नाही आहे त्या सर्व समाजाला भोगावे लागतील आणि मला हे नको आहे. एवढ्या शांततेत जर आम्ही आंदोलन केलं आहे तर त्याचा रिझल्ट किंवा त्याचा परिणाम पण शांततेत द्यावेत आणि ह्या सरकार जे आहे त्याच्यावरती सगळ्यांचा रोष आहे तो रोष घालवावा एवढी मी विनंती करते सरकारला. कारण अजूनही विनंती करते, त्या विनंतीचा मान नाही ठेवला तर नक्कीच उग्र आंदोलन आम्ही नक्की करू आणि हा एक इशारा आहे असं समजा. आणि माझ्या या विनंतीला मान देऊन तुम्ही लवकरात लवकर 2च दिवसामध्ये हा निर्णय निकालीस लावावा असं मला वाटतंय.
तर मला सांगा, खरं तर सरकार हे इतर समाजातल्या बांधवांना उठवून बसवून कुठेतरी हा गरजवंत मराठ्यांचा लढा कुठेतरी हाणून पाडते असं तुम्हाला वाटतं?
बरोबर आहे. कारण का माहित आहे का, आता वास्तविक आता ज्या प्रत्येक समाजाला आरक्षण आहे, मग NT समाजाला आहे, OBC समाजाला आहे, SC आहे, याशिवाय ST आहे, सर्व समाजाला आरक्षण आहे. मग ज्या समाजाला आरक्षण असताना सुद्धा ते आमच्या म्हणजे आम्ही मागणी करतोय 50%च्या आतून आम्हाला आरक्षण द्यावं अशा प्रकारची आमची मागणी, तरी सुद्धा काही लोकांना जाणून बुजून आमच्या विरोधामध्ये वडी कोदरीचं बसवायचं कारण काय? वास्तविक आता त्यांना आरक्षण आहे, आरक्षण असताना ते बसतात आणि आम्ही नसताना आम्हाला आरक्षण देत नाही, ही आमची मागणी. आणि त्यासाठी मनोज दादाच्या मागणीचा सारासार विचार करता आमचा त्यांचा जो काही आरक्षणाचा लढा आहे हा कुणाच्या विरोधात नाही, तो सनशीर मार्गाने लोकशाही मार्गाने चाललेला हा लढा आहे आणि तो लढा आरक्षणाच्या माध्यमातून यशस्वी होणारच आहे आणि त्या दृष्टीनं आम्हाला आरक्षण हे मनोजदादाच्या माध्यमातून मिळावं ही आमची अपेक्षा.
सांगा, गेले 15 दिवसापासून पंढरपूर येथे धनगर बांधवांचा आरक्षणासाठी उपोषण चालू आहे आणि त्याच उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी कालच मनोजदादा जरांगे-पाटील यांनी आपले प्रतिनिधी पाठवून त्या आरक्षण त्या त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देखील दिला. आपण याकडे कसं बघता?
नाही, बरोबर आहे, कारण का त्यांची मागणी रास्त आहे आणि मागणी रास्त असल्यामुळे मनोजदादांनी त्यांचा प्रतिनिधी पाठवून त्यांना पाठिंबा व्यक्त केलाय आणि त्यांनी सुद्धा आमच्या जो मनोजदादाचा जो मागणी आहे त्या मागणीला पाठिंबा द्यावा अशा प्रकारची माझी अपेक्षा.
दादा, मला सांगा, कुठेतरी इतर समाजातील बांधवांना उठवून बसवून ही जी काय प्रस्थापित मराठा नेते आहेत ते कुठेतरी आपल्या गरजवंत मराठ्यांचा लढा मोडीत काढत आहेत का? काय वाटतं?
100% त्या पद्धतीने शासनाचे प्रयत्न सध्या दिसत आहेत. ज्यांची समाज बांधवांची ज्याच्यासाठी मागणी आहे त्या मागणीकडे लक्ष न वेधता मराठा आरक्षणाकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न बऱ्याच जणांचा दिसत आहे. आता धनगर बांधव पंढरपुरात बसलेले आहेत, त्यांचा मनोज जरांगे दादांनी पाठिंबा दिलेला आहे. पण मराठा आरक्षणासाठी बाकी जातींचा जेवढा प्रतिसाद पाहिजे तेवढा समाजाला मिळत नाही. आज महाराष्ट्रात मराठा समाज हा सर्व समाजाचा मोठा बंधू म्हणून वावरत असताना वेळोवेळी मराठा समाज हा इतर समाजासाठी धावून गेलेला आहे. पण ज्यावेळेस मराठा समाजावर ही वेळ आलेली आहे त्यावेळेस जो प्रतिसाद जो महाराष्ट्रात मिळाला पाहिजे होता इतर समाजाकडून तेवढा प्रतिसाद आपल्याला पाहावयास मिळत नाही. तरी देखील आम्हाला त्याचे काय वाईट वाटत नाही, पण जाणीवपूर्वक मराठा समाजाचे आपले नेते मनोज जरांगे-पाटील व आजच संभाजीराजे यांनी जरांगे-पाटील यांची भेट घेतली, त्यांच्यावर देखील आक्षेपार्ह टीका जाणीवपूर्वक केली जात आहे आणि ह्याच्याकडे प्रशासन पूर्ण दुर्लक्ष करत आहे. आज तिथं मराठा बांधवाला मारहाण देखील झालेली आहे, तरी देखील मराठा समाज आज संयम बाळगत आहे. कारण का इथं सरकारला दोन समाजामध्ये वितृष्ण निर्माण करून हा लढा मोडीत काढण्याचा त्यांचा डाव आहे. परंतु मराठा समाजाने जेवढा संयम ठेवेल तेवढा आपल्याला यामध्ये यश मिळणार आहे. त्यामुळे मी या माध्यमातून मराठा समाजांना विनंती करतो की आपला संयम हाच आपला आरक्षणाचा विजय ठरणार आहे. त्यासाठी त्यांनी कोणताही प्रयत्न केला तरी आपण त्याला कुठली धारा न देता आपण आपला आरक्षणाचा लढा हा संयम मार्गाने पुढे न्यायचा आहे.
काय काय सांगा दादा, आज सातवा दिवस आहे उपोषणाचा, मनोजदादा जरांगे
मनोजदादांच्या पाटलांचा हा ह्या वर्षातून चौथ्यांदा उपोषण करायला चालू आहे. एकनाथ शिंदे यांनी फसवलं मराठा समाजाला मुंबईत येऊन. आम्ही JR दिला आणि त्यातून फसवून ते मराठा फौज आपली तिथे मुंबईत गेल्यानंतर फसवलं आणि खोटा JR दिला. आपल्याला नादी लावायचं, शंभूराजे देसाईच्या माध्यमातून खोटं बोलण्याचं चालू आहे, आपल्याला नादी लावायचं चालू आहे. समाजाची दिशाभूल करून दुसऱ्या दुसऱ्या समाजाला आंदोलन करायला लावण्याचा हा त्यांचा डाव आहे. दोन समाजात भांडणं लावून दंगली पेटवत त्यांचा विचार आहे, त्यातून त्यांचं राजकारण साधायचं आहे. आमचा समाज हा कुठल्याही प्रकारचे भांडण करण्यास तयार नाही. आमच्या समाजाला शांततेनं संविधानाच्या मार्गाने आरक्षण पाहिजे.
उपोषणाचा जो काय हा विषय आहे तो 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 कुठेतरी राजकारणाकडे वळवला जातो, त्याबद्दल काय सांगाल?
उपोषणाचा विषय जाणून बुजून राजकारणातून वळला जात आहे आणि जाणून बुजून सांगोल तालुक्यातला माणूस सराटीला नेऊन बसवला जातो उपोषणाला. काय इथून सांगोल तालुक्यात त्यांना ओरिजिनल असतानाच आरक्षण धनगरांना आहे, पण त्याची मागणी आहे की तो टार्गेट मनोज जरांगेला करतो. त्याचं आरक्षण मागायचं ते सरकारला मागितलं पाहिजे. मनोज जरांगे पाटलांना त्याचे काय वैयक्तिक भांडण नाही, पण व्यक्तिगत पातळीवर तो माणूस जरांगेदादा ठेवतो. जरांगेदादा कधीही व्यक्तिगत टीका करत नाही, पण त्याचा उद्देश एकच आहे की जरांगेला भडकाय म्हणजे मराठा समाज भडकला पाहिजे, मराठा समाज भडकला म्हणजे दंगली झाल्या पाहिजे, हा त्यांचा उद्देश आहे. राजकीय उद्देशाने ते आंदोलन प्रेरित केलेलं आहे.
दादा, काय सांगाल, गेल्या 3 दिवसापासून आपण मंगळवेढा येथे साखळी आंदोलन करत आहात, काय सांगाल?
मराठा समाजाला आरक्षण मिळलं पाहिजे असं जरांगे पाटील म्हणते, त्याला समाजाचा पूर्ण पाठिंबा आहे. परंतु जे सध्याची परिस्थिती चालू आहे सरकारची की वेगवेगळ्या समाजात तेढ निर्माण करणे, त्यांची दंगली घडवून आणणे, ह्या उद्देशानं जी बाबा राण्यासारखा माणूस मुस्लिम समाजाला बोलतो, मग हे बोलत असताना की आता सगळे समाज हुशार झाले, ते दंगली घडवू देत नाही. ते समाजाला कळले की राजकारण आता विधानसभेचं लवकर आले 1-2 महिन्यावर आणि या दंगली घडवून त्यांचा स्वार्थ साधण्याचा प्रयत्न आहे. मग त्यांनी समाजासाठी चांगलं काहीतरी केलं पाहिजे. तो मराठा समाज आरक्षण मागतोय तर देऊन टाका ना, देतो कशाला म्हणताय? शिवाजी शपथ वाहतोय मुख्यमंत्री आणि आरक्षणाला आड काय येतोय, देऊन टाका ना तुम्ही जे जे देतो म्हणलाय. तर त्या पद्धतीनं त्यांनी जे शब्द दिले तर ते पाळलं पाहिजे. अनेक जी पुढारी आहेत ती की आपल्या समाजात तेढ निर्माण करण्यासाठी प्रयत्न करते. ती आताच बोलले की सांगून न जाऊन तिकडं बसायची काय गरज आहे? तुम्हाला बसायचं तर आपल्या आपल्या घरासमोर, आपल्या गावात, तालुक्या ठिकाणाला बसायची कुठल्या समाजाला. आता सगळ्या समाजाच्या बाबतीत जर विचार केला तर सगळ्यांनी आपल्याला पाठिंबा दिला, पण ते देत असताना जरा संकुचित वृत्तीने दिला की समाजाला ज्या वेळेला इतर समाजाला आरक्षण देताना तेव्हा मराठा समाजाला कधीच म्हणलं नाही त्या समाजाला आरक्षण देऊ नका, त्या समाजाला आरक्षण देऊ नका. मग आता तुम्ही मराठा समाजाला लोक म्हणायचे काय करायचं, नुसतं वरवर म्हणते त्यांचे बी नेतं की आमचाही पाठिंबा आहे, पण पाठिंबा असताना तुम्ही कशासाठी पुन्हा तेढ निर्माण करणार नाही? ही म्हणजे माझं वैयक्तिक माझी बोट आहे.
खरं तर 288 आमदारांपैकी खरं तर 140 पेक्षा जास्त हे मराठा आमदार आहेत, परंतु हेच 140 आमदार वेगवेगळ्या पक्षात काम करतात, परंतु समाज म्हणून कधीच एकत्र येत नाही, याबद्दल काय सांगाल?
आता ह्या गोष्टी ज्या आहेत त्या की प्रत्येक आमदाराला म्हणजे आपण निवडून आलो पाहिजे, आपल्याला तिकीट मिळलं पाहिजे, ह्या भावना आहेत. आणि ही भावना होत असताना आज तुम्ही आता बोललाच ह्या आमदाराच्या विषयी, तर संभाजीराजे असो किंवा जरांगे पाटील असो की आपण वेगळा विचार करू, माणसं उभा करू, माझं तर प्रामाणिक मत आहे माणसं उभा करू नका. जर माणसं उभा केली तर आपली माणसं एक सुद्धा येणार नाही, अशी परिस्थिती आहे माझ्या समाजात. इथं समाज असा एकवटणार तर आपण ज्याला जे आपल्याला विरोध करते त्याला आपण विरोध केला पाहिजे, त्याला पाडलं पाहिजे. ही भूमिका आता घेतली तर म्हणजे ही लढा यशस्वी होऊ शकतो.
तर इतर खरं तर मराठा समाज हा इतर समाजाचा मोठा भाऊ काम करत असताना इतर समाज जसा एकत्र येतो तसा मराठा समाज एकत्र का येत नाहीत आणि आपले जे म्हणजे काय मराठा राजकीय नेते आहेत ते एकत्र येऊ देत नाहीत का, नेमकं काय कारण असतं?
आपला समाज एकत्र येऊ देत नाही ही तर सगळ्यात मोठी शोकांतिका आहे मराठा समाजाची. आज धनगर समाज एसटीत मागणी करत असताना एसटीचे आमदार म्हणते 65 आमदारांनी राजीनामा देत तयार झाले, पण आपले आमदार झोपले, आपले आमदार नुसते नादी लावते, आपल्याला आदेश पडतो, पत्र देतो आणि समाजाला दिशाभूल करते आणि देऊ करू आणि नुसते जाऊन राजकीय भेटीगाठी चालू आहे समाजाची. काय पण त्या समाजाच्या आमदारांनी आज निष्ठा लावली की आम्ही जर ह्यांना आरक्षण दिलं तर आम्ही 65 जण राजीनामा द्यायचा. आपले 188 आमदार मराठी असून ते काय चुलीत घालायचं त्या आमदारांना, त्यांचा उपयोग काय समाजासाठी? नुसती नादी लावायचं काम चालू आहे, फसवायचं चालू आहे काम आपल्याला.
मुळात मराठा समाजाला आरक्षण द्यायचे ही सत्ताधारी सरकार आहे यांचीच भूमिका आरक्षणाबाबत द्यायची नाही तुझा अवस्था आहे. पण विरोधक जे आहेत त्यांना तर मुळातच द्यायचे नाही, कारण त्यांनी 60 वर्ष सत्ता भोगलेली आहे, त्यांनी मराठ्यांचं शुद्ध फसवणूक केलेली आहे. मराठ्यांना जर आरक्षण पाहिजे असेल तर विरोधक आता सध्या बघा, विरोधक सगळे एकवटलेले आहेत, त्यांचं मत काय आहे, आमचं मुख्यमंत्री कोण करायचा, उपमुख्यमंत्री कोण करायचा, जागा कशा ठरवायच्या ह्याचं चालू आहे. पण आज जरांगे पाटलांचं 7वा दिवस उपोषण चालू आहे. एकही विरोधी पक्ष म्हणत नाही की बाबा पाटील साहेब तुमची तब्येतीचं बघा, आरक्षणाचं आम्ही बघतो, आम्ही बघतो, काय तर काय काही सुद्धा नाही, लवले सुद्धा ते घेत नाहीत. याचा अर्थ काय समजायचा आपण? तसंच सरकार सुद्धा काय फडणवीस शिंदे सरकार आणि अजित पवार साहेब हे देखील काय निर्णय घेणार आहेत. हे घोंगडा असं भिजत ठेवू नका, कुठं तर मराठ्यांना न्याय द्या. आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. आमचं सातारा गॅजेट आहे, हैदराबाद गॅजेट आहे, आमच्या नोंदी आहेत त्या, आमच्या सर्व आहे, आमच्या कुणबी म्हणून नोंदी आहेत त्या. आम्ही धंदा शेतकी आहे, 1900च्या अगोदरच्या सगळ्या ह्या नोंदी कुणबी आहेत, वडिलोपार्जित शेती आहे. आम्ही कुणाचं मागत नाही, आमची आमची भाकरी मागतोय, आम्हाला आमची भाकरी द्यावी ही एक कळकळीची विनंती आहे.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे दादांचा विजय हो. एक मराठा लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा.
लाख मराठा. मनोज दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लड़ेंगे, जीतेंगे, हम सब चलेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.